नमस्कार, मी संजय आवटे. कारण राजकारण या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. घडणार घडणार असं वाटत होतं ते आता अखेर घडलेलं आहे. nilesh Lankeंनी आपल्या आमदारकीचा राजीनामा दिलेला आहे आणि nilesh lanke आता लोकसभेच्या रणांगणात उतरणार हे स्पष्ट झालेलं आहे. nilesh lanke Rashtrawadi काँग्रेसमध्ये शरद पवारांच्या अर्थातच यावेत यासाठी प्रयत्न सुरू होते. डॉक्टर अमोल कोल्हे त्यासाठी त्यांना भेटलेले होते आणि अमोल कोल्हे भेटल्यानंतरच nilesh lanke हे आता शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार अशी चर्चा सुरू होती. मात्र हा प्रवेश कधी करतील, मुळामध्ये त्यासाठी आमदारकीचा राजीनामा केव्हा देतील अशा अनेक गोष्टी होत्या. आमदारकीचा राजीनामा दिल्यानंतर कदाचित विधानसभेची पोटनिवडणूक लागेल म्हणून जरा उशीर केला पाहिजे असा बहुतेक विचार nilesh lanke करत असावेत. पण जेव्हा निवडणूक आयोगाने हे सांगितलं की अकोल्यातली पोटनिवडणूक होणार नाही कारण कालावधी फार कमी राहिलेला आहे, त्या अर्थी आता पारनेरमध्ये सुद्धा आपण राजीनामा दिला तरी सुद्धा पोटनिवडणूक लागणार नाही अशी खात्री nilesh Lankeंना पटली असावी. nilesh lanke विधानसभेच्या सदस्यत्वाचा राजीनामा देत आहेत आणि लोकसभेच्या रणांगणात उतरतायत हे आता स्पष्ट झालेलं आहे. त्यांनी कार्यकर्त्यांचा मेळावा घेतला, कार्यकर्त्यांच्या समोर सांगितलं की थोडासा अवघड निर्णय आहे, पण हा अवघड निर्णय घेण्याशिवाय आपल्याला पर्याय नाहीये आणि त्याप्रमाणे त्यांनी आमदारकीचा राजीनामा दिला आणि आता ते लोकसभा लढवतील. नगर लोकसभा मतदारसंघातून nilesh lanke उभे राहतील असं दिसतंय. खरं म्हणजे मुळात नगरचे आत्ता खासदार आहेत सुजय विखे पाटील. सुजय विखे पाटील हे राधाकृष्ण विखे पाटील यांचे चिरंजीव आणि ते आत्ता खासदार आहेत. डॉक्टर सुजय विखे पाटील यांना आत्ता उमेदवारी मिळू नये असं म्हणणारा भाजपमध्ये एक मोठा प्रवाह होता, मोठा गट होता की सुजय विखेंना देऊ नका कारण त्यांचा संपर्क कमी पडतो आहे, त्यांच्या एकूण वर्तनाविषयी काही शंका आहेत वगैरे अशी काही कारणं सांगितली गेली होती. सुजय विखे आमदार उमेदवार असतील की नाही अशी शक्यता किंवा चर्चा होत होती, पण प्रत्यक्षात मात्र सुजय विखेच उमेदवार असतील भारतीय जनता पक्षाचे हे स्पष्ट झालंय. भाजपनं आपला उमेदवार घोषित केलेला आहे. आता त्यांच्या विरोधामध्ये उमेदवार कोण असा प्रश्न होता. nilesh lanke हे आता सुजय विखेंच्या विरोधामध्ये उमेदवार असतील. sharad pawar राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जो आहे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाचे ते उमेदवार असतील हे आता सुस्पष्ट झालेलं आहे. खरंच काय होईल हा मुद्दा फार महत्वाचा आहे, पण तिकडे जाण्यापूर्वी nilesh lanke हे काय प्रकरण आहे हे जरा बघितलं पाहिजे. nilesh lanke म्हणजे तुम्ही कधी नगर जिल्ह्यातले दादा पाटील शेळके वगैरे असे जुने आमदार बघितलेत का? त्या प्रकारचे एक असं वेगळे आमदार आहेत की साधारणपणे लोकातले सर्वसामान्य लोकांच्या भाषेमध्ये बोलणारे, रांगडे, अगदी बघितलं तर अरे हे आमदार आहेत का असं वाटू नये एवढे कमाल साधे असे nilesh lanke. Nilesh Lankeंच्या व्यक्तिमत्वामध्ये एक वेगळे जा वेगळीच जादू आहे, वेगळे आकर्षण आहे आणि प्रामुख्याने कोरोनाच्या कालावधीमध्ये हे आकर्षण जरा जास्त वाढलं. nilesh lanke हे काहीतरी वेगळ्या प्रकारचे आमदार म्हणून कोरोनाच्या कालावधीमध्ये उदयाला आले. खरं म्हणजे मुळामध्ये अतिशय सामान्य कुटुंबातला असे असा हा मुलगा nilesh lanke.
पारनेर तालुक्यामध्ये त्यांचं गाव आणि त्या गावामध्ये अगदी म्हणजे तसं म्हटलं तर फार सामान्य बेताची परिस्थिती. चहाचं हॉटेल त्यांनी सुरू केलं होतं आणि खरोखरच चहाचं हॉटेल त्यांचं होतं, म्हणजे चहाचं हॉटेल सुरू केलं होतं. त्याच्यानंतर आणखी बाकीचे काही छोटे छोटे उपद्व्याप केले, पण ते चहाचं जे हॉटेल सुरू केलं त्यामध्ये कार्यकर्तेच सगळे चहा पिऊन जायचे, त्यामुळे त्यांचं दिवाळा निघालं, ते हॉटेल बंद पडलं. असे अनेक उद्योग केले आणि मग त्याच्यानंतर त्यांनी ग्रामपंचायत निवडणूक लढवली आणि ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये ग्रामपंचायतीचं त्यांचं पॅनल निवडून आलं, सरपंच झाले आणि मग हळूहळू त्यांचा राजकारणाकडे प्रवास सुरू झाला. खरं म्हणजे nilesh lanke हे मूळचे शिवसेनेचे शिवसैनिक. विजय आवटी हे पारनेरचे जवळपास तीन टर्म्स आमदार होते, त्यांचे हे कार्यकर्ते आणि मग त्यांच्यासोबत त्यांनी काम सुरू केलं आणि काम सुरू केल्यानंतर हळूहळू ते शिवसेनेतले त्या भागातले फार महत्त्वाचे नेते झाले. विजय आवटींच्या आणि बाकी लोकांच्या लक्षात आलं की हा फार अडचणीचा आता आपल्याला ठरणार आहे, कारण nilesh lanke प्रतिष्ठान नावाची संस्था त्यांनी स्थापन केली आणि त्या nilesh lanke प्रतिष्ठानच्या माध्यमातून बऱ्यापैकी काम केलं. आणि हे जे काम आहे हे काम इतकं वाढवत नेलं की त्याच्यानंतर ठिकठिकाणी म्हणजे पारनेर तालुक्यामध्ये किंवा नगर जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी त्यांनी या प्रकारचं काम सुरू केलं, सामाजिक काम सुरू केलं. त्या कामातून त्यांची एक ओळख तयार झाली आणि मग दोन हजार एकोणीस मध्ये जेव्हा विधानसभा निवडणूक कोण लढवेल असा मुद्दा पुढे आला तेव्हा शरद पवारांनी ठरवून निलेश लंकेंना उमेदवारी दिली. nilesh lanke उभे उभे राहिले आणि nilesh lanke तिथे विजयी झाले. nilesh lanke आमदार झाले. दोन हजार एकोणीस मध्ये ते आमदार झाले आणि त्याच्यानंतर मग त्यांची लोकप्रियता बऱ्यापैकी वाढत गेली. त्यांनी मी मगाशी म्हटल्याप्रमाणे जे काही तो nilesh lanke फॅक्टर आहे तो बऱ्यापैकी एस्टॅब्लिश झाला, तयार झाला. आता हे nilesh lanke जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये उभी फूट पडली तेव्हा अजित पवारांच्या सोबत जाण्याचा निर्णय निलेश लंकेंनी घेतला. खरं म्हणजे nilesh lanke आमदार झाले ते मुळामध्ये शरद पवारांच्यामुळे, कारण शरद पवारांनीच त्यांना उमेदवारी दिली होती. पण तेव्हा अजित पवारांनी पण अर्थातच बळ दिलं होतं. अजित पवारांच्या सोबत त्यांनी बऱ्याच रॅली केल्या होत्या, त्यामुळे अजित पवारांच्या सोबत जाण्याचा निर्णय निलेश लंकेंनी घेतला. पण दरम्यानच्या काळामध्ये आपला हा निर्णय चुकला आहे आणि आपण काहीतरी गडबड केलेली आहे असं त्यांना वाटत होतं. त्यांच्याशी अनेकदा चर्चा झाली होती, माझी पण चर्चा झाली होती. तर त्यांनी हा मुद्दा बोलून दाखवला होता की मला समजत नाहीये की आपण जो निर्णय घेतला तो मी निर्णय घेतला, पण माझ्या मतदारांना हा निर्णय मान्य आहे का? मी मुळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तिकिटावर मी निवडणूक लढवली, मी निवडून आलो, तेव्हा प्रामुख्याने राष्ट्रवादी काँग्रेसला मानणारा जो मतदार आहे, जी वोट बँक आहे, त्यांनी मला मत दिलं होतं. आणि आता मात्र त्यांना मी शरद पवारांना सोडून अजित पवारांकडे गेलो, हे आवडलं आहे का असं मी विचार करतोय, असं ते बोलले होते. त्यानंतर दरम्यानच्या काळात बऱ्याच गोष्टी झाल्या आणि ते जाणार जाणार असं जे काही सुरू होतं, आता अखेर मला असं वाटतं की चित्र स्पष्ट झालंय. nilesh lanke आता शरद पवारांच्या सोबत आलेले आहेत आणि ते नगरची लोकसभा लढवणार हे पण स्पष्ट झालेलं आहे. नगरची लोकसभा nilesh lanke लढवतील तर खरंच काय होईल? मुळामध्ये असं आहे की nilesh lanke हा अगदी सामान्य कुटुंबातला एक तरुण, तो पुढे येतो, सरपंच होतो, आपली संस्थेच्या माध्यमातून एक वेगळं सामाजिक काम उभं करतो, कोरोनाच्या कालावधीमध्ये आणखी वेगळ्या प्रकारचं काम उभं करतो, आमदार वगैरे होतो आणि लोकप्रिय आमदार होतो, हे सगळं ठीक आहे.
पण विखे पाटलांना टक्कर देणं एवढं सोपं आहे का? <clears throat> नगरमध्ये विखे विखे पाटील हे किती मोठं साम्राज्य आहे हे मी वेगळं सांगण्याची आवश्यकता नाहीये. अशा वेळी विखे पाटलांच्या साम्राज्याला टक्कर देणं, सुजय विखे पाटील हे आता खासदार आहेत, राधाकृष्ण विखे पाटील हे आताच्या राज्याच्या मंत्रिमंडळातले अत्यंत शक्तिशाली असे मंत्री आहेत, त्यांना सगळ्यात सगळी ती मोठी लेगसी आहे. त्यामुळे अशा अगदी पद्मश्रींपासून अशी सगळी लेगसी, वारसा असणारं विखे पाटील कुटुंब, या विखे पाटील कुटुंबाला, विखे पाटलांच्या साम्राज्याला धक्का देणं निलेश लंकेंसारख्या सामान्य माणसाला शक्य होईल का, असा एक प्रश्न आहे. आता याच्यामध्ये थोडीशी तिथे काय चित्र आहे हे बघितलं पाहिजे. नगर लोकसभा मतदारसंघामध्ये विधानसभेचे मतदारसंघ जे सहा येतात तिथे काय चित्र आहे जर आपण बघूया. पहिलं आहे शेवगाव. शेवगावमध्ये मोनिका राजळे या भारतीय जनता पक्षाच्या आमदार आहेत. मोनिका राजळे या राजीव राजळे यांच्या पत्नी. राजीव राजळे आपल्यापैकी अनेकांना माहिती असेल की राजीव राजळे हे मुळात ते काँग्रेसच्या विचारांचे कार्यकर्ते, अगदी काँग्रेसच्या गांधी, नेहरू, आंबेडकर यांच्या संदर्भामध्ये मांडणी करणारे उत्तम वक्ते, चांगला अभ्यास, चांगलं वाचन. म्हणजे मला स्वतःला राजीव राजळेंसोबत मी एकदा गप्पा मारत होतो, त्यांच्या वडिलांच्या नावानं एक हायस्कूल ते चालवाय चालवायचे, अजून ते हायस्कूल आहेच आत्ताही, ते तिथे माझं व्याख्यान होतं. मी सहज तिकडे चाललो होतो, जाताना आमच्या गप्पा खूप झाल्या, त्यांच्या घरी मी जेवायला पण गेलो होतो आणि माझ्या लक्षात असं आलं की राजीव राजळे यांचं वाचन खूप चांगलं आहे, त्यांचा स्वतःचा पुस्तक संग्रह खूप चांगला आहे, चांगला होता म्हणजे ते वारले. पण राजीव राजळे हे मुळात काँग्रेसच्या विचारांचे, पण नंतर मग ते भाजपसोबत गेले, त्यांचा निधन झालं त्यांचं, त्यांची पत्नी आता मोनिका राजळे जी आहे तर त्या आमदार आहेत. पण मुळामध्ये हे लक्षात घेतलं पाहिजे की तसं तसा तो मतदारसंघ हा मुळात तसा काँग्रेसच्या विचारांच्या बऱ्यापैकी जवळचा, मोनिका राजळे सुद्धा तशा अर्थाने काँग्रेसच्या विचारांच्या जवळचा, आणि सगळे नातेसंबंध मी आता सांगत बसत नाही, पण तो सगळा विचार केला तर एकूण काँग्रेसी विचारांशी किंवा काँग्रेसी घराशी त्यांचं एकूण बऱ्यापैकी सख्याने नातं. दुसरं जे आहे ते राहुरी. राहुरीमध्ये प्राजक्त तनपुरे हे राहुरीतले आमदार आहेत. प्राजक्त तनपुरे हे आता शरद पवारांच्या सोबत आहेत आणि ते जयंत पाटील यांचे भाचे आहेत, त्यामुळे प्राजक्त अर्थातच आहेत तिथे. तिसरं जे आहे ते पारनेर nilesh lanke तिथे आमदार आहेत. अहमदनगरमध्ये संग्राम जगताप हे आमदार आहेत आणि अहमदनगरमध्ये संग्राम जगताप जे आहेत ते आता ajit pawar गटासोबत आहेत. श्रीगोंद्यामध्ये बबन बबनराव पाचपुते आमदार आहेत. कर्जत जामखेडमध्ये रोहित पवार हे आमदार आहेत. लक्षात येईल आपल्या असं की साधारणपणे सहा पैकी तीन ठिकाणी आता थेटपणे महाविकास आघाडीचे आमदार आहेत. एक स्वतः रोहित पवार आहेत, nilesh lanke आणि त्याचप्रमाणे प्राजक्त तनपुरे, हे तीन आमदार जे आहेत ते महाविकास आघाडीचे आहेत, हे लक्षात घेतलं पाहिजे. मोनिका राजळे, मी मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे मोनिका राजळे जरी भाजपचे आमदार असल्या तरी सुद्धा एकूण त्या मतदारसंघावर काँग्रेसची किंवा काँग्रेसी विचारांची पकड मोठी आहे.
संग्राम जगताप हे आता जरी अजित पवारांच्या सोबत असले तरी सुद्धा मुळातला तो मतदारसंघ हा राष्ट्रवादी काँग्रेसचा आणि शरद पवारांच्या सोबत असणारा असा मतदारसंघ आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. बबनराव पाचपुते श्री श्रीगोंद्यामधून आता विजयी झालेले असले तरी सुद्धा एकूण तिथलं चित्र हे बऱ्यापैकी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांना सुद्धा अनुकूल असणार आहे. आणि समजा अगदी कागदावर विचार केला तरी तीन मतदारसंघ महाविकास आघाडीचे आणि तीन हे महायुतीचे असं आहे आणि खासदार जो आहे तो भाजपचा, अशा प्रकारचे एकूण चित्र आहे. त्यामुळे मुळामध्ये हे लक्षात घेतलं पाहिजे की आता ही निवडणूक तशी सुजय विखे पाटलांना एवढी सोपी आहे असं मानण्याचं कारण नाही, कारण तशा अर्थानं समसमान अशा प्रकारचं एकूण चित्र आहे. अशा वेळी अशा वेळी nilesh lanke यांच्यासारखा तगडा उमेदवार शरद पवारांना मिळालेला आहे. खरं म्हणजे शरद पवारांना एका चांगल्या उमेदवाराचा शोध होता, तो उमेदवार कोण मिळू शकेल असा प्रयत्न सुरू होता. nilesh lanke हे आहेत चांगले उमेदवार आणि निलेश लंकेंनी लोकसभा लढवावी असा प्रयत्न खरं म्हणजे भाजपचेच लोक करत होते. सुजय विखेंना उमेदवारी मिळू नये आणि सुजय विखेंच्या ऐवजी निलेश लंकेंना उमेदवारी द्यावी असा प्रयत्न भाजपमधलाच एक गट करत होता. त्यामध्ये अर्थातच राम शिंदे आघाडीवर होते आणि अनेकांचं म्हणणं असं होतं भाजपमधल्याच की आपण निलेश लंकेंना उमेदवारी देऊया, nilesh lanke चालतील. पण प्रत्यक्षात मात्र तसं काही झालं नाही, निलेश लंकेंना उमेदवारी मिळाली नाही. आणि आता nilesh lanke हे अजित पवारांसोबत असतील, होते, आपल्यासोबत राहतील अशी खात्री अजित पवारांना होती. मधल्या कालावधीमध्ये अजित पवारांनी निलेश लंकेंबद्दल हे विधान सुद्धा केले होते की निलेश आमचा पारनेरमध्ये प्रसिद्ध आहे, पण त्याने लोकसभेचा विचार करू नये. पण निलेश लंकेंनी आता अजित पवारांना सोडून शरद पवारांकडे येण्याचा निर्णय घेतल्यामुळे ajit pawar गटाची मोठी कोंडी झालेली आहे. केवळ ajit pawar गटाचीच नाही, ही कोंडी महायुतीची आहे, ही कोंडी भाजपची आहे. खरं म्हणजे राधाकृष्ण विखे पाटील किंवा डॉक्टर सुजय विखे पाटील हे देवेंद्र फडणवीसांच्या अगदी जवळचे, म्हणजे काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसमधली फूट, शिवसेनेमधली फूट या गोष्टी नंतरच्या, अशोक चव्हाण वगैरे अगदी अलीकडे गेले. अगदी अली सुरुवातीलाच राधाकृष्ण विखे पाटील हे भाजपसोबत गेले. राधाकृष्ण विखे पाटील हे खरं म्हणजे विरोधी पक्षनेते होते. विधानसभेतले विरोधी पक्षनेते असणारे राधाकृष्ण विखे पाटील हे दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरच भाजपसोबत गेले आणि भाजपसोबत गेल्यानंतर ते भाजपमधले महत्वाचे नेते झाले. जेव्हा निकाल लागला विधानसभा निवडणुकीचा तेव्हा महाविकास आघाडी सरकार स्थापन झालं. महाविकास आघाडी सरकार कोसळल्यानंतर लगेचच राधाकृष्ण विखे पाटील यांना महत्वाचं मंत्रिपद दिलं गेलं. आता राधाकृष्ण विखे पाटील, सुजय विखे पाटील हे भाजपचे देवेंद्र फडणवीसांचे फार जवळचे असताना आता जर ते अडचणीत आले तर तशा अर्थानं कोंडी होणार आहे. आणि हा मुद्दा एका अर्थानं प्रतिष्ठेचा आहे खुद्द देवेंद्र फडणवीसांच्या आणि अर्थातच विखे पाटलांच्या सुद्धा. nilesh lanke आल्यानंतर काय होऊ शकतं? मी मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे nilesh lankeंकडे सगळ्यात महत्वाच्या गोष्टी काय आहेत? पहिली गोष्ट म्हणजे कागदावर तीन मतदारसंघ हे मुळातच महाविकास आघाडीकडे आहेतच, त्यामुळे ती अडचणच नाहीये. बऱ्यापैकी तगडे आमदार आहेत, रोहित पवारांसारखा आमदार आहे, त्याच्यानंतर प्राजक्त तनपुरेंसारखा तगडा आमदार आहे, असं सगळं आहे. शिवाय एकूण मतदारसंघ हा बऱ्यापैकी तशा अर्थानं काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांची पाठराखण करणार आहे, हा एक भाग आहे. आणि nilesh lanke यांचं जिल्हाभरातलं त्या मतदारसंघातलं एक व्यक्तिमत्व वेगळं आहे. पैलवान nilesh lanke हे अत्यंत रांगड्या पद्धतीचं एकूण व्यक्तिमत्व, लोकांमध्ये मिसळणारं, लोकांना अगदी अर्ध्या रात्री मदत करणारं. असे अनेक लोक सांगत असतात की आम्हाला लंकेंनी मदत केली, लंके साहेबांनी आम्हाला अर्ध्या रात्री मदत केली. अशा प्रकारचे नेते आता कमी होत चाललेले आहेत, दुर्मिळ होत चाललेले आहेत. आता अलीकडच्या कालावधीमध्ये साधारणपणे इमेज मेकिंग कंपन्या तुमची प्रतिमा तयार करतात, सोशल मीडिया तुमची इमेज तयार करतो. अशा वेळी थेटपणे लोकांशी कनेक्ट, थेटपणे लोकांशी संपर्क असणारे नेते कमी होत चालले आहेत. अशा वेळी nilesh lanke यांचं नाव फार महत्वाचं ठरू शकतं, यात काही शंका नाही. त्यामुळे ही निवडणूक अटीतटीची होईल असं दिसतंय. याचा अर्थ ती एवढी सोपी आहे असंही मानण्याचं कारण नाही. शेवटी विखे पाटलांचं मी मगाशी म्हटल्याप्रमाणे विखे पाटलांचा आपला एक दबदबा आहे. विखे पाटलांनी इतकी वर्ष त्या सगळ्या मतदारसंघावर, त्या परिसरावर आपली पकड ठेवलेली आहे. प्रवरानगर हे तर त्या सगळ्याचं शक्ती केंद्र आहे. त्यामुळे विखे पाटलांना पराभूत करणं हे फार सोपं आहे असं मानण्याचं अजिबात कारण नाही. पण एक नक्कीच आहे, विखे पाटलांसाठी ही निवडणूक जी पूर्वी वाटत होती तशी सोपी राहणार नाही. ही निवडणूक कठीण होणार आहे, अवघड होणार आहे, हा एक मुद्दा आहे. आणि अजित पवारांचा अत्यंत खंदा शिलेदार शरद पवारांकडे येणं हा धक्का अजित पवारांना सुद्धा फार मोठा आहे. त्यामुळे काय घडू शकतं? त्यामुळे एकतर महायुतीचं मनोधैर्य, मनोबल थोडंसं खच्ची होऊ शकतंच, पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे अजित पवारांकडे जे अस्वस्थ आमदार आहेत ते सुद्धा आमदार अशा प्रकारचा वेगळा निर्णय कदाचित घेऊ शकतात. त्यांना असं वाटू शकतं की अरे nilesh lankeने हा निर्णय घेतला तर आपणही घेऊ शकतो. त्यामुळे हा धक्का अजित पवारांसाठी मात्र फार मोठा आहे आणि हा ॲसेट शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी आहे, यातही काही शंका नाही. त्यामुळे केवळ नगरच्या निवडणुकीपुरता हा मुद्दा मर्यादित नाहीये, एकूणच महाराष्ट्राच्या राजकारणावर परिणाम करू शकेल असा हा अत्यंत निर्णायक आणि महत्वाचा मुद्दा ठरणार आहे. त्याशिवाय नगरच्या लोकसभेची निवडणूक अटीतटीची होईल यामध्ये तर शंका नाहीच आहे. काय होईल ते आपण बघूया. तुम्हाला जे वाटतं ते कमेंटमध्ये लिहा. बाकी बोलत राहू, भेटत राहू.